मंडळी नमस्कार. झालंय काय ना की खंडाळ्याच्या घाटामध्ये आज चार वाजता हा जो कंटेनर आहे ना, या कंटेनरचा ब्रेक फेल झाला आणि त्यानंतर या कंटेनर चालकाला भरपूर कसरत करावी लागली आहे. म्हणजे बऱ्याच गाड्यांना यांनी वाचवलं आहे. घासून थोडंफार नुकसान झालं आहे, घासून पुढे गेला आहे. त्यानंतर उजव्या हाताचं जे डिवायडर असतं आतमधलं, त्या डिवायडरला टायर घासून स्पीड कमी करण्याचा प्रयत्न केला आहे, तरी देखील स्पीड कमी झाली नाही. आता याचं कारण काय आहे मित्रांनो, ज्यावेळी आपण घाटात उतरतो ना, घाटात उतरण्याच्या अगोदर आपण चेक करायला हवं की आपले जे ब्रेक आहेत त्याचा जो एअर बार आहे तो जो आहे तो कमी होता कामा नये. म्हणजे एअर टँक असतात ना, त्या फुल असायला हव्यात. काय होतं की घाटामध्ये उतरताना आपण पेशंटमध्ये उतरलं पाहिजे आणि सतत ब्रेक मारला नाही पाहिजे. जर सतत ब्रेक घेतला आपण तर होतं काय, आपला एअर टँक आहे ना, त्यामध्ये हवा कमी होते आणि ब्रेक फेल होतात. पुढे जाऊन हा पिकअपला धडकला गेला आहे. त्यानंतर